दावोस, स्वित्झर्लंडमधील हे शहर महाराष्ट्राला एक ऐतिहासिक झेप घेण्यासाठी पुन्हा एकदा साक्षीदार ठरले. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये जेव्हा जगातील मोठे उद्योगपती जमले होते, तेव्हा महाराष्ट्राने एका नव्या शहराचा पाया रचला आणि ते शहर म्हणजे तिसरी मुंबई आणि त्याचं केंद्र ठरणार आहे पेण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दावोसमध्ये मोठी घोषणा केली आहे की तिसऱ्या मुंबईतील पहिलं शहर म्हणून रायगड पेण विकास केंद्राची निर्मिती केली जाणार आहे. चौदा लाख पन्नास हजार कोटींच्या एकूण गुंतवणुकीपैकी तब्बल एक लाख कोटी रुपयांचा महाकाय प्लॅन केवळ या क्षेत्रासाठी असणार आहे. हा आकडा फक्त एक गुंतवणूक नाही, तर पेण आणि पर्यायाने संपूर्ण रायगडचा चेहरा मोहरा बदलणारी एक क्रांती आहे.
तर आपल्याला माहिती आहे की मुंबई थ्री ही आपण तयार करतो. एक प्रकारे जे काही आपलं फ्युचर आहे त्या फ्युचरचं शहर म्हणून हे ही इनोव्हेशन सिटी असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की यामुळे आपण निश्चितपणे इतर राज्यांपेक्षा किंवा कुठल्याही याच्यापेक्षा थोडं एक पाऊल पुढे जाऊ आणि खूप मोठ्या प्रमाणात हायपेड जॉब देखील या ठिकाणी तयार करता येतील.
नमस्कार, मी प्रथमेश. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या व्हिजननुसार मुंबई आणि नवी मुंबईवरचा ताण कमी करण्यासाठी तिसरी मुंबई उभारली जात आहे आणि या शहराची सुरुवात पेण रायगडमधून होणार आहे. पेणची निवड करण्यामागे काही ठोस कारणं आहेत, ते म्हणजे अटल सेतू, ज्यामुळे दक्षिण मुंबई आता पेणच्या अगदी जवळ आली आहे. विमानतळ जवळीक, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ इथून हाकेच्या अंतरावर आहे. कनेक्टिव्हिटी, मुंबई पुणे आणि मुंबई गोवा महामार्गाचा संगम या भागात होतो. याच कारणामुळे पेण हे भविष्यातील महाराष्ट्राचं सर्वात मोठं ग्रोथ सेंटर ठरणार आहे. आतापर्यंत पेणची जागतिक ओळख ही सुंदर आणि देखण्या गणपती मूर्तींसाठी होती, पण आता पेणची ओळख बदलणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच पेणमध्ये एक लाख कोटी रुपयांची औद्योगिक गुंतवणूक करण्यात येत आहे. यापूर्वी पेणमध्ये छोटे मोठे कारखाने होते, पण जागतिक दर्जाचा बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून ह्या भागाचा विकास पहिल्यांदाच होणार आहे. हा प्रकल्प यशस्वी झाल्यावर पेणमध्ये केवळ इमारती उभ्या राहणार नाहीयेत, तर तिथे परदेशी कंपन्यांची मुख्यालये असतील. आता या एक लाख कोटींच्या गुंतवणुकीतून पेणमध्ये काय काय होणार आहे, तर I T आणि फिनटेक, मुंबईतील मोठ्या बँका आणि I T कंपन्यांसाठी इथे जागा उपलब्ध असेल. डेटा सेंटर्स, जागतिक तंत्रज्ञान कंपन्यांचे सर्व्हर हब इथे उभारले जातील. स्मार्ट रेसिडेन्शियल सिटी, आधुनिक सोयीसुविधांनी सज्ज अशी घरे आणि riverfront development. Logistics, J N P A बंदराच्या जवळ असल्यामुळे मालाची वाहतूक सुलभ होईल. हे शहर केवळ राहण्यासाठी नाही, तर वर्क लिव्ह प्ले या संकल्पनेवर आधारित असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या प्रकल्पाचा फायदा फक्त पेणपुरता मर्यादित नाही. स्थानिक रोजगार, पंधरा लाख रोजगारांपैकी मोठा हिस्सा या परिसरात निर्माण होईल, ज्यामुळे कोकणातील तरुणांचे स्थलांतर थांबेल. जमिनींचे दर, अलिबाग, पनवेल आणि पेण पट्ट्यातील जमिनींना सोन्याचा भाव येईल. पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी आणि वीज या मूलभूत सुविधांचे जाळे या भागात अधिक मजबूत होईल. थोडक्यात सांगायचे तर हा प्रकल्प संपूर्ण रायगड जिल्ह्याला महाराष्ट्राचं नवीन आर्थिक इंजिन बनवेल. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की दावोसमध्ये झालेले हे करार कागदावर राहणार नाहीत. वॉर रूमच्या माध्यमातून या प्रकल्पांच्या अंमलबजावणीवर स्वतः मुख्यमंत्री लक्ष ठेवणार आहेत. पेणला स्मार्ट बिझनेस सिटी बनवण्यासाठी परदेशी तज्ज्ञांची मदत घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, पेणमध्ये होणारी ही एक लाख कोटींची गुंतवणूक आणि तिसरी मुंबईचं स्वप्न महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलरच्या अर्थव्यवस्थेकडे घेऊन जाणारा एक महत्त्वाचं पाऊल आहे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादानं सजलेलं हे पेण शहर आता जगाच्या नकाशावर एक मोठं बिझनेस हब म्हणून झळकण्यासाठी सज्ज आहे. तुम्हाला काय वाटतंय, पेणमधील या विकासामुळे तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या परिसरात काय बदल होतील? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे लोकल.